उदंड शहाणे होती तर्कवंत, परी नेणवेची अंत विठोबाचा. उदंडा अक्षरा करोत भरोवरी, परी नेणेवेची थोरी विठोबाची. तुका म्हणे नाही भोळेपणाविण, जाणीव ते न रीते माप. नाना प्रकारचे तर्क करणारे बुद्धिवंत शहाणे लोक अनेक आहेत, परंतु विठ्ठलाच्या स्वरूपाचा त्यांना अंत लागत नाही. आपल्या जवळपास बुद्धिवंत म्हणजे शहाणे लोक खूप जास्त आहेत. स्वतःची बुद्धी किती चांगली आहे आणि आपण किती जास्त बुद्धिवान आहोत, किती शहाणे आहोत याचे तर्क लावणारे खूप जास्त आहेत. पण अशा लोकांना विठू माऊलीच्या स्वरूपाचा अंत लागत नाही, कारण ते खोटे असतात. ते फक्त दिखावा करतात. समाजामध्ये एक आव आणतात की आम्ही बुद्धिवान आहोत, आम्ही शहाणे आहोत. आणि परमार्थातील अक्षरे घोकून पाठ करणारे आणि अभ्यासाचा त्रास घेणारे लोक अनेक आहेत. त्यांनाही विठ्ठलाची खरी थोरवी समजत नाही. फक्त हे लोक घोकत असतात, कारण श्लोक असतील, काही वेद पुराण असतील, हे घोकून घोकून पाठ करतात आणि सांगतात की आम्हाला सर्व काही येतं, पण त्यातला गूढ अर्थ जो आहे तो समजून घेत नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, ज्ञानाचे माप किती थोर असले तरी रीतेच असते. यासाठी निस्वार्थ अशी भोळी भाबडी भक्ती करून परमार्थ साधावा. जसं आपल्या संतांनी ब परमार्थ साधलेला आहे, त्यांनी भोळी भाबडी सेवा केली देवांची, त्यांनी परमार्थ केला, खऱ्या अर्थाने त्यांनी देवाची सेवा केली. कारण काय, त्यामागे त्यांचा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नव्हता. त्यांनी फक्त नामस्मरण केलं, देवाला नेहमी साथ घातली आणि त्यामागे कुठल्याही प्रकारचा त्यांचा स्वार्थ नव्हता. त्यामुळे त्यांना सतत देव भेटले सुद्धा. तर तशाच प्रकारे आपणही परमार्थ साधावा, आपणही कुठलाही दिखावा न करता देवाच्या नावामध्ये दंग होऊन जावं, असं संत तुकाराम महाराज या अभंगातून सांगत आहेत.